ह्या ह्यातून पायऱ्या ज्या आहेत ना, तिथून नीट मंदिर.
इकडे गाडी लावलेली आहे आपली आणि ह्या डॉन आहेत, डॉन इथल्या. <laughs> हे मावशी आहेत इथल्या. थार लावली आहे कोणाची काय माहिती. तर इकडे खूप पार्किंगला मोठी जागा आहे. चला मंदिराकडे जाऊया. रिक्षाने जायचं इथून. तर आम्ही रिक्षाने चाललोय. हा आहे नदीकडे जाणारा रस्ता, बघू शकता हे. आणि हे आपल्याला इकडं मंदिराकडे जायचंय. चलो जाऊया, निघूया. हे रिक्षा आम्ही करून आलो होतो कारण गर्दी खूप होती त्याच्यामुळं. गर्दी तर 12 महिने असतेच विठुरायाच्या चरणी. चला निघूया. इकडं दुकानं आहेत. तर आम्ही बाहेर पडलो आहोत कारण आतमध्ये मठ बघू शकता हा बाहेरून. आतमध्ये फोटोसाठी वगैरे परमिशन अजिबात नव्हतं, त्याच्यामुळे फोटो काही काढू शकलो नाही. तर इकडं महाराजांची समाधी आहे, तर इकडे महाराजांच्या समाधीकडं जायचं आहे आपल्याला.
महाराजांची समाधी आणि मंदिराला तिकीट लावलं नाही आणि कुठला कर नाही.
तर हे तुळशी वृंदावन किती छान आहे बघू शकता,
महाराजांच्या समाधीला दान करायचे दान. कैकाडी महाराजांनी एवढं मोठं मंदिर उभं केलं, तिकीट लावलं नाही, कुठला कर नाही.
बघू शकता.
आपल्या ज्या आज आपण पंढरपूरला आलो, महाराजांचं मंदिर पाहिलं कैकाडी महाराजांचं, आणि या मंदिराला तिकीट नाही भाऊ, कुठला कर नाही.
तर ह्या आहेत कैकाडी महाराजांच्या धर्मपत्नी आणि त्यांच्या कोंडीराम काका यांच्या धर्मपत्नी
हे तुम्ही दिलेल्या देणगीतूनच चाललेलं आहे काम.
मातोश्री.
मदत करायची, मदत
तर इकडे हे असं खूप छान आहे.
महाराजांच्या समाधीला मदत.
थोडंसं उन्हामध्ये आलो आहोत त्याच्यामुळे जरा फास्ट व्हिडिओ काढला कारण पाय खूप पोळत आहेत.
दादा नाव सांगा दादा. इथपर्यंत आलो मायबाप कैकाडी महाराजांची समाधी. तुमचं नाव दादा? तानाजी नकाते.
ही महाराजांची आहे झोप.
गाव कुठलं दादा?
तर हे बघू शकता.
विठ्ठल विठ्ठल. झोपडी महाराजांची तशीच ठेवलेली आहे.
कैकाडी महाराजांच्या समाधीला मदत करा. आज आपण पंढरपूरला आलो, कैकाडी महाराजांचं मंदिर पाहिलं. या मंदिराला तिकीट नाही, कुठला कर नाही. आपल्या ज्या काही शक्तीप्रमाणे दान करून जावा कैकाडी महाराजांच्या समाधीला. आज आपण पंढरपूरला हजारो रुपये खर्च करू.
आलेलो आहोत आपण इस्कॉन मंदिरामध्ये. हे बघू शकता इकडचं मंदिर आणि माझ्या हातातलं पिशव्या. तर इथं मस्तपैकी बॅक साईडला मंदिराच्या बसायला जागा आहे, तर तिथं बसून जेवायचं. आणि आता आरती पण असते, आरतीचं पण व्हिडिओ शूट करेनच मी. चलो. हा इकडचा परिसर आहे मंदिराच्या बाहेरचा. मंदिर उघडलेलं आहे. मागच्या वेळेस आलो होतो तर मंदिर बंदच होतं. इकडं प्युअर व्हेज रेस्टॉरंट आहे. इथं खूप छान जेवण नाश्ता वगैरे मिळतो. आम्ही मागच्या वेळेस इथं डोसा वगैरे खाल्ला होता, खूप छान लागतं. हे आहे मंदिर. चला आतमध्ये जाऊया.
दीनदयाकरनाथ मथुरानाथ कदावलोकस्य हृदयं तदलोककातरं लयितभ्राम्यति किं करोम्यहं वंशी विभूषितकरात् नवनीरदाभात् पीताम्बरात्. सच्चिदानन्दरूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रयविनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानन्दं कृष्णं वन्दे.
हे पादुका दर्शन. थोडा गौशाला आहे. आणि हे बाहेरची बाजू आहे मंदिराच्या. हे इकडून आपण आलो होतो. कमानी बघू शकतो किती मोठे मोठे आहे तिथं. दर्शन वगैरे झालेलं आहे आणि आता घरी जायचं आहे. दर्शन वगैरे झालेलं आहे आणि तिकडे मावशी बसलेले आहेत, खूप छान बोलतात त्या. प्रत्येक वेळेस पण 100 रुपये घेतात. चलो, व्हिडिओ जर आवडला असेल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आपलं अजून एक चॅनल आहे डॉक्टर प्रियंका नकाते म्हणून, तर त्याही चॅनलला सबस्क्राईब करा, कारण त्याच्यावरती मी होमिओपॅथिक आणि आयुर्वेदिकची माहिती देत आहे, जेणेकरून तुम्ही घरच्या घरी राहून बरेचसे जुने आजार बरे करू शकता. Bye, take care.